आता मी सासरच्या लोकांवर व्हिडिओ टाकले की भरपूर जण म्हणतात, हां तुमच्यात असल, तुम्ही सासूला सांभाळत नसाल किंवा सासूनं तुम्हाला त्रास केला असेल. पहिली गोष्ट, मी सासूला सांभाळावं सासऱ्याला सांभाळावं एवढी मी मोठी झालेली नाही. तेच मला आणखीन सांभाळतात. तेच सांभाळतात म्हणजे जमीन जायदाद जे सगळं आहे ते तेच बघतात. आम्ही इकडं शहरात आलेलो आहे, पण एक सांगू का, जी सासू सासरेच्या जवळ छायेत जी मिळतं ना ते शहरात मिळत नाही. माणूस बंधनातून मोकळं पडतं. आणि आत्ता म्हणजे आम्ही सासू सासरेकडे मी आत्ता जरी गेले तरी माझी सासू मला भाकरी करून खाऊ घालती बरं का. तिकडं सासू खाऊ घालती, इथं सून खाऊ घालती, माहेरी गेलं की भाऊजया खाऊ घालत्यात. मला कुठलंच दुःख नाही. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगते, कोरोनाच्या काळात मला पण झालता, त्यावेळेस नवऱ्यानं खाऊ घातलंय. तशी मी खूप नशीबवान आहे. त्यामुळं तुम्ही असे वेगळे अर्थ नका काढत जाऊ की तुमच्या घरात असं चालतं, तुमच्या घरात तसं चालतं. आमच्या घरात असं काही चालत नाही. फक्त जी मी अनुभव घेतलाय जगामध्ये तो अनुभव तुमच्यापाशी मांडते. पण आता मी एखाद्या मंत्र्याची कथा सांगितली तर तुम्ही उद्या मला म्हणणार आहे का की तुमच्या घरातलाच मंत्री आहे, तुम्हीच मंत्री आहे? नाही ना. म्हणून जर मी सासरच्या लोकांविषयी काय बोलले तर माझ्या घरात तेच चालतंय हे म्हणू नका. कारण कसं आहे, मी फक्त ज्या काही घटना बघितल्या, मी खेडेगावातले त्यामुळं सांगते.